आज आषाढी एकादशी सालाबादप्रमाणे आजच्या दिवशी वरवट बकाल येथील भगवंत कॉम्प्लेक्समधील गजानन महाराज मंदिरात परिसरातील विठ्ठल भक्तांसाठी खास फराळाचं आयोजन केले जाते. यावर्षी जवळपास दोन क्विंटल वीस किलोची उसळ भाविकांसाठी करण्यात आलेली आहे आणि त्याचं वितरण आयोजकांच्या वतीने या ठिकाणी सुरू आहे. हे वर्ष सोळावं असून असाच उपक्रम आगामी काळातसुद्धा सुरू राहणार असल्याची माहिती यावेळेस आयोजकांच्या वतीने प्रल्हाद अस्वार आणि माजी सरपंच संतोष टाकळकर यांनी दिली. यावेळेस अनेकांनी चहाची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे.
दोन क्विंटल वीस किलोची उसळचा कार्यक्रम ठरवला आहे आणि लोकांनी पण याच्यात फुलना फुलाची पकडी देत आणि पारस्कर साहेबांचा सिंहाचा वाटा आहे. पारस्कर साहेबांनी हे सर्व अरेंजमेंट केलेली आहे आणि इथं आम्ही सगळं करून घेत आहे.
कितवं वर्ष आहे?
अं, हे आहे वर्ष सोळा वर्ष.
सोळा वर्ष. आज किती क्विंटलचं उसळ वगैरे आपण दिली आहे?
सव्वा दोन क्विंटलची उसळ केलेली आहे.
बरं. याचा लाभ परिसरातील लोकांना?
हा, परिसराच्या आजूबाजूच्या लोकांनी भरपूर लाभ घेतला.
आषाढी एकादशी निमित्त इथं उसळचा वाटप करण्यात येत असते. काय आजही दरवर्षी नियमाप्रमाणे करण्यात येत असून हा नियम चालूच राहील अशा प्रकारचं नियोजन आहे.
नियोजन आहे. साक्षीदार न्यूजसाठी प्रल्हाद दातार, वरवट बकाल.